भावयासी स्वामी कृपा परितयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ तात्या झाला व्यग्रचित ऐशा उपाय करून न होते स्वामी प्रसन्न आता एक युक्ती दिवजून न्यावे पळवून येतील असो कोणी एके दिवशी साधोनी योग्य समयासी मेन्यात घालून स्वामींसी तात्या साहेब निघाले कडपगावचा मार्गधरीला मार्ग धरिला अर्धमार्गी मेना आला अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित झाली मेन्यांतून उतरले मागू ते अक्कल अगडले। आले असे बहुत वेळा आघडले हाही उपाय खुंटला मग पुढे राजवाड्यात जाऊन या राहिले समर्थ तेव्हा उपाय खुंटत टेकिले हात तात्यांनी मग पैशा ते घेऊन बडोद्याचे आले परतोनी समर्थ कृपा भक्ती वाचून अन्य उपाय न होईल परिमल्ला राऊन रुपती प्रयत्न आरंभित पुढती सर्वत्रांशी विचारिती कोण जातो स्वामींकडे तेव्हा मराठा उमराव यशवंत दयाचे नाव अल्पकार्याचे धरून हाव आपण पुढे जाहला तो येऊन अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी वस्त्रे अलंकार सुवर्ण ताठी स्वामीन फुडे ठेवित ती पाहुणी समर्थाना तेव्हा आणि वार क्रोध आला यशवंता पाहुणी डोळा काय तेव्हा बोलले अरे बेड सत्वर ठोका याचे चरणी ऐसे त्रिवार मोठ्यांनी समर्थ क्रोधे बोलले क्रोध मुद्रा पाहुनी यशवंतराव भ्याला पळाले तोंड चे पाणी लटलटा कापू लागला मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंतासी सत्वर यावे बडोद्यासी तेथील कार्यासे साहेबा विष प्रयोग केला रावावरी आळ आल आला त्या कृत्या माझी यशवंताला गुन्हेगार लेखिले हाती पायी बेडी पडली स्वामी वचनाची प्रचिती आली अगटित लिला दाविली ख्याती झाली सर्वत्र इथे श्री स्वामी चरित्र सारा मृत नाना प्राकृत कथा संमत सदा भक्त परिसूत षष्टोध्याय गोड हा इथे श्री स्वामी चरित्र सारा मृते षष्टोध्याय समाप्त शुभम भवतु श्री स्वामी समर्थ